म्हातारे मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो, ही म्हण तुम्हाला माहितीच असेल. म्हणजे एखादी घटना पचली तर त्याच्यातून चुकीचा पायंडा पडण्याची शक्यता असते. म्हणून पहिल्याच घटनेत हा पायंडा पाडणाऱ्यांना अद्दल घडली पाहिजे. गोव्यातील आसगावमध्ये घडलेल्या जमिनीच्या व्यवहारात नक्की काय चुकलं, दोषी कोण आणि सामान्य गोवेकरांवर पुन्हा असा प्रसंग येऊ नये यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात याचं सामाजिक मंथन होणं आता काळाची गरज बनली आहे. हे प्रकरण हिमनगाचं टोक आहे. या प्रकरणात दररोज नवनवीन आयाम समोर येत आहेत. आतापर्यंत या प्रकरणातील किती पदर निघालेत, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. या प्रकरणातील पहिला प्रश्न म्हणजे जमिनीचा मालक कोण? आसगावातील सर्वे क्रमांक 135/1 अ या जमिनीचा मूळ मालकी हक्क पिंटो नामक भाटकाराचा आहे. त्याच्या जमिनीत प्रदीप आगरवाडेकर पत्नी आणि मुलासह गेल्या 30 वर्षांपासून राहतात. goa पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाल्यानंतर इथल्या जमिनीचे मालकी हक्क त्या जमिनीत राहणाऱ्यांना मिळणे अपेक्षित होते. पण तसं न झाल्यानं गोव्यात जमिनीचे वाद हे अजूनपर्यंत चालूच आहेत. हे घोंगडं गेल्या कित्येक वर्षापासून भिजत आहे. याच्यातच आगरवाडेकर हे ज्या जमिनीत राहतात त्यांचा मालकी हक्क त्यांना अजून मिळालेला नाही आहे. मात्र त्यांना भाटकारानं वीज आणि पाणी कनेक्शनसाठी संमती दिली होती. म्हणजे जमिनीचे आर्थिक व्यवहार करण्यास भाटकारानं त्यांना परवानगी दिल्याचं स्पष्ट होतं. असं असताना त्याच भाटकारानं आगरवाडेकर यांना अंधारात ठेवून दिल्लीच्या एका महिलेला ही जमीन परस्पर विकली. थोडक्यात गोव्यातील जमिनी गोमंतकीयांना देशोधडीला लावून दिल्लीकरांच्या घशात घालण्याचा हा प्रकार आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आसगाव प्रकरणात गुंडांचा वापर झाला नसता तर? आसगावातील जमिनीचा व्यवहार पूर्ण झाल्यानंतर आगरवाडेकर कुटुंबाला घरातून काढण्यासाठी जो गुंडगिरीचा वापर झाला हा या प्रकरणातील दुसरा आणि महत्त्वाचा गाजलेला मुद्दा आहे. 22 जून रोजी पोलिसांसमोरच गुंडांची फौज घर पाडण्यासाठी JCB घेऊन पोहोचली. वास्तवात आगरवाडेकर कुटुंब 30 वर्षांपासून त्या जागेत राहत आहे. शिवाय तेथील आर्थिक व्यवहारही तेच करत आहेत. त्यामुळं त्या कुटुंबाला कायदेशीर नोटीस बजावून त्यांचं मत जाणून घेता आलं असतं. पण कायद्याचा मार्ग अवलंबण्याऐवजी गुंडांची फौज वापरण्यात आली. कथित अहवालात police महासंचालकांचं नाव येणं गंभीर बाब. गुंडांचा वापर करून पितापुत्राचं अपहरण करून गोमंतकीय कुटुंबाला बेघर करण्याचं अमानवी कृत्य घडल्यानंतर त्याचे जोरदार पडसाद गोव्याच्या कानाकोपऱ्यात उमटू लागलेत.
10-15 गुंडांची टोळी एखाद्याचं घर पाडण्यासाठी आल्यानंतर police काय करत होते असा प्रश्न साहजिकच निर्माण झाला. याच प्रकरणाचा तपास सुरू असताना प्रकरणानं वेगळं वळण घेतलं. या प्रकरणी कर्तव्यात कसूर ठेवल्याचा ठपका ठेवून हणजूणचे police निरीक्षक प्रशल नाईक देसाई यांच्यासह उपनिरीक्षक संकेत पोखरे आणि प्रशिक्षणार्थी उपनिरीक्षक नितीन नाईक यांना निलंबित करण्यात आलं. पण त्यानंतर निरीक्षक प्रशल नाईक देसाई यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना दिलेला कथित अहवाल व्हायरल झाला. या अहवालाची सत्यता तपासली जात आहे, पण यातील दावे धक्कादायक होते. खुद्द police महासंचालकांनीच गुंडांच्या टोळीला का रोखलं नाही असा प्रश्न विचारून पोलिसांची खरडपट्टी काढल्याचा दावा या अहवालात करण्यात आल्याचं वृत्त सगळीकडे पसरलं आणि इथंच पुन्हा प्रकरणातील तिसरा गौप्यस्फोट झाला. वरिष्ठ police अधिकारी आणि गुंड मिळून गोमंतकीय जनतेला देशोधडीला लावण्याचा उद्योग करत आहेत का, अशी चर्चाही सगळीकडे सुरू झाली. आसगावात गुंड नेमके कोणी पाठवले? पूजा शर्मा आहे कुठे? या प्रकरणाचा चौथा पदर म्हणजे 3 बडे police अधिकारी निलंबित झाल्यानंतर 6 जणांना अटक करण्यात आली आहे. यात 3 महिला गुंडांचा समावेश आहे. अजून अनेक गुंडांना अटक व्हायची बाकी आहे. आता हे गुंड कोणी पाठवले होते हा प्रश्नही तसा अनुत्तरितच आहे, कारण ज्या दिल्लीतील पूजा शर्माचं नाव घेतलं जातंय ती अजूनही अदृश्य आहे. त्यामुळे गुंड पाठवण्यामागे तीच मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप केला जातोय. पण जमिनीचा ब्रोकर आणि भाटकार यांचाही यात सहभाग नाही ना, याचाही तपास होणं अपेक्षित आहे. घटनेची निष्पक्षपाती चौकशी होणं काळाची गरज. दरम्यान घर पाडण्याच्या संपूर्ण प्रकरणाचा सीबीआयमार्फत तपास करावा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. police महासंचालकांवरच ठपका असल्यानं police अधीक्षक पातळीवरील अधिकारी कसा तपास करू शकतो, त्यामुळे हे प्रकरण सीबीआयकडे देणंच योग्य ठरेल असं काँग्रेसचे आमदार ॲडव्होकेट कार्लुस फरेरा यांनी म्हटलंय. सीबीआयमार्फत चौकशीसह उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या देखरेखीखाली ही चौकशी व्हावी असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळं राज्य सरकार आता काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. ही बातमी लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.